रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. चला पंढरीसी जाऊ, रखुमा देवीवरा पाहू, डोळे निवतील कान मना तेथे समाधान. कलाकारस्य जीवनस्य भूषण. आम्ही कलाकार जेव्हा प्रवासात निघतो तेव्हा सर्व साहित्य, रंग, कला, पेन्सिल, स्केचबुक आणि ज्या दिशेने आमची ओढ चालली होती त्या पांडुरंगाच्या भेटीकडे, त्यांचं रेखाटन पेन्सिलने तसेच श्रीकृष्णाचं रेखाटन पेन्सिलने करून आम्ही या प्रवासाचा आनंद घेत होतो. आणि तेथील आजूबाजूचे आमच्यासोबत बसलेले प्रवासीसुद्धा त्या स्केचिंगकडे देवाच्या पाहून आपला आनंद उल्हासित करत होते. तसा आमचा प्रवास रेल्वेने अतिशय सुखकर होऊन पुढे आम्ही फोर व्हीलरने, कारने प्रवास करून पुढील पंढरपूरकडचा मार्ग क्रमण करत आम्ही प्रवासातसुद्धा हरिभजनाचा आनंद घेतला. आणि त्या हरिभजनाच्या आनंदात चिमुकल्या मुलाने आम्हाला अतिशय उल्हासित केलं. त्याचे ते स्तोत्र श्लोक पाहून आम्हाला खूपच नवल वाटलं. त्याचे अभंगसुद्धा खूप पाठ आणि खूप त्याने आम्हाला आनंद देऊन तसेच विनोदी नाट्यसुद्धा केलं. नंतर आम्ही पंढरपुरात येऊन चंद्रभागेत स्नान आणि तुका मागे हेची दान ते केल्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी नववर्षाच्या स्वागतासाठी हॉल बुक केले होते, काही वारकरी भरपूर तिथे भाविक उपस्थित झाले होते आणि तेथे आपल्या कलेचं साहित्य काढून रांगोळीने काही विठ्ठलाचे स्वरूप साकारण्याचा प्रयत्न केला. तसेच संत संगतीचा दर्शनाचा योगही आला. संतांच्या संगती मनोमार्गगती आणि आकळावा श्रीपती येईल किंवा वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, या सर्व भेटीतच गुरु भेटही ती मला अतिशय. तरी गुरु दाविलिया वाटा, येऊन विवेकतीर्थ तटा, धुवून या मळकटा बुद्धीचा तेणे. या गुरुभेटीचाही मला योग आला. आणि हे सर्व आपल्याला या संतांनीच सांगितलेले आहे. या सगळ्या सोपे वर्म आम्हा सांगितलेले संती टाळ दिंडी घेऊन नाचा. वेगवेगळ्या दिंडीचा आम्ही लाभ घेतला. नवीन वर्षाच्या आपल्या वारकरी पद्धतीने स्वागत केलं.
या स्वागतामध्ये विविध कीर्तन प्रवचनाचा योग आम्हाला लाभला. तसेच पंढरपूरच्या वारीचं जणू काही योगच आला होता असं या नवीन वर्षाच्या स्वागतात. दिंडी सोहळासुद्धा नगर प्रदक्षिणा करून आणि 3 ते 4 दिवस मुक्काम असताना रोज पांडुरंगाच्या दर्शनाचा योगाचा आम्हाला लाभ झाला. कारण की ते अवघाचे ज्ञानी विते सेविते शैव म्हणती शक्ती, आम्ही परमभक्ती आपुली म्हणू, असे संतांनी सांगितलेले या पांडुरंगाच्या भेटीचा आपल्याला योग हा सहजासहजी घडून आला. या नववर्षाच्या स्वागतात आम्हाला विविध संतांचे दर्शन झालं, कीर्तनकार, प्रवचनकार, तसेच पांडुरंगाची भेट. आणि तेच विठ्ठलाला आवडते. संपदा सोहळा वारकऱ्याला सुद्धा तेच आवडते. संपदा सोहळा नाव.
पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, तोची वारकरी पंढरीचा, हो तोची वारकरी पंढरी.